नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक आणि संघर्ष योद्धा मराठा जरांगे पाटील या दोघांमध्ये सध्या चर्चा चालू आहे. आज 26, उद्या 27 तारखेला जरांगे पाटील आपल्या समर्थकांसह, मराठ्यांसह मुंबईकडे निघतील आणि 29 तारखेला ते उपोषणाला बसणार आहेत. त्या अनुषंगानं जरांगे पाटलांना काही सांगता येईल का, बोलता येईल का, चर्चा करता येईल का आणि त्यांचं हे जे काही मुंबईचा दौरा आहे तो रद्द करता येईल का, असे सरकारच्या वतीने प्रयत्न चालू आहेत आणि ते असणं स्वाभाविक आहे. मुंबईमध्येही अनेक मराठा बांधव मुंबईच्या उपोषणस्थळी आहेत, तिथं या ठिकाणी त्यांची तयारी चालू आहे. आणि मराठा समाज मुंबईमध्ये आल्याच्या नंतर तिथं काय काय सुविधा असायला पाहिजेत या संदर्भामध्ये त्यांचीही हालचाल चालू आहे. उद्या 27ला महाराष्ट्रभरातून मराठा समाज जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये आंतरवालीच्या मार्गे पुढे शिवनेरीकडे निघेल. शिवनेरीला संध्याकाळी मुक्काम होईल आणि 28ला परत पुढे मुंबईकडे त्यांची वाटचाल सुरू होईल आणि 29ला जरांगे पाटील उपोषणाला बसतील. मीही रस्त्यावरतीच आहे. आज 26 आहे, मी गावाकडून आलेलो आहे आणि जरांगे पाटलांच्या या सगळ्या टीमसोबत उद्या आम्ही जॉईन होऊ. तत्पूर्वी महाराष्ट्रभरातील मराठा समाज यासाठी या वारीमध्ये, मराठ्याच्या संघर्ष यात्रेमध्ये उपोषणस्थळी जरांगे पाटील बसणार आहेत, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही निघालो आहेत. महाराष्ट्रातला बहुतांशी मराठा समाज या मुंबईच्या या मोर्चामध्ये सहभागी आहे. जे कोणी आणखीही थांबले असतील, जावं जाऊ नये, पाऊस आहे, गणपती आहे, सरकार काही मान्य करेल का, आल्यावर वापस यावं लागेल का, असल्या कुठल्याही प्रकारचे प्रश्न स्वतःला न विचारता जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये आपापल्या गावातून गाड्या बाहेर काढा. जे लोक येत नाहीत त्यांना गाड्या करून द्या, जे येत नाहीत त्यांनी पैसे गोळा करून त्या गाड्यांचे भाडे भरा. परंतु या 27 तारखे, 27, 28, 29 तारखेच्या प्रवासामध्ये जरांगे पाटलांच्या सोबत महाराष्ट्रभरातील सर्व मराठा समाजानं यावं याचं आवाहन मी आपल्या सर्वांना करतोय. आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जर तसा काही अनुकूल असा निर्णय घेण्यात आला तर महाराष्ट्र सरकारचं स्वागत असणार आहे. एक शक्यता नाकारता येत नाही की मराठवाडा या विभागाला महाराष्ट्र शासन आरक्षण देऊ शकतं, त्यांना ते सोपं आहे आणि त्यांनी ते द्यावं, कारण तेवढं जरी केलं तर ह्या मराठा आरक्षणाचा बहुतांशी प्रश्न मिटेल आणि हा जो येणाऱ्या काळामधला संघर्ष आहे तो संघर्ष टळेल. त्यामुळं काय होईल पाहू आता आपण, परंतु सर्वांनी जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये अंतरवालीच्या मार्गे, शिनोरी मार्गे, पुणे मार्गे मुंबईला यायचे. ज्यांना जिथं कुठं जॉईन होणं शक्य असेल तिथं जॉईन व्हावं आणि या मुंबईच्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आम्ही येतोय, आपण ही या. जय शिवराय.